नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी. नवी मुंबईतील बेलापूरच्या शहाबाज गावात तीन मजली इमारत कोसळली. दुर्घटनेत दोन नागरिक आतमध्ये अडकल्याची प्राथमिक माहिती समोर. रोह्यामध्ये पूरग्रस्त भागाची पाहणी करत जिल्हाधिकारी आणि अनिकेत तटकरे यांनी घेतली नागरिकांची भेट. रायगडमध्ये पुराचे पाणी ओसरल्यानंतर बाजारपेठेत सर्वत्र चिखल. प्रशासनाकडून नुकसान भरपाई मिळावी, व्यापारी वर्गाकडून केली जाते मागणी. आणि छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखे रत्नागिरीत दर्शनासाठी आणा, लांजा येथील पालकमंत्री उदय सामंतांच्या जनता दरबारात चिमुकलीची मागणी. पाहूया सविस्तर वृत्त. नवी मुंबईतील बेलापूर विभागातील शहाबाज गावातील इंदिरा निवास जी प्लस ही तीन मजली इमारत पहाटे चार वाजून पस्तीस मिनिटांनी ढासळली आहे. या पडलेल्या इमारतीमध्ये दोन नागरिक अडकल्याची प्राथमिक माहिती मिळते. बिल्डिंगला अगोदर हादरे बसले, त्यामुळे इमारतीमधील सर्वच नागरिक पटापट बाहेर पडलेत. मात्र दोन नागरिक यामध्ये अडकले असून घटनास्थळी पोलीस प्रशासन, अग्निशमक दलाचे जवान, पालिकेचे कर्मचारी, अधिकारी दाखल झालेत. अडकलेल्या दोघांना बाहेर काढण्याचे प्रयत्न सुरू आहेत.
अ, सर, इथे आपल्याला सी बी डी अग्निशमन केंद्रामध्ये आपल्याला सकाळी चार वाजून पन्नास मिनिटांनी कॉल आला. आपण इथे आपल्या अग्निशमन अधिकारी आणि जवानांसोबत जेव्हा पोहोचलो तर इथे बिल्डिंग कोलॅप्स झालेली होती. त्याच्यामध्ये दोन लोक अडकलेले होते. त्या दोन लोकांचे नावं एक आहे सैफ अली म्हणून आणि रुखसार खातून म्हणून होतं. हे लोक बिल्डिंगच्या आतमध्ये अडकले होते. ते जिवंत होते, ते आवाज देत होते. अ, अ, अग्निशमन अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी त्यांना जिवंत बाहेर काढलं हं, दोघांना. आणि एक जण मोहम्मद मिराज म्हणून एक मिसिंग आहे आणि आता सध्या समजलेलं आहे की त्याच्यासोबत आणखी एक लोक व्यक्ती आहे, तर त्याचा शोध कार्य चालू आहे सध्याच्या परिस्थितीत.
सर, याच्यामध्ये लोक राहत होती का? म्हणजे फॅमिलीज किती होत्या कळलंय?
अं, सर, तेवढं तर काही कळू शकलं नाही, पण ही बिल्डिंगमध्ये लोक राहत होते असं समजलेलं आहे.
मग ती पडायच्या वेळेला बाहेर निघाली होती किंवा पळा पळाली होती असं काय?
हा, सलूनवाले जे होते म्हणतात इथले जे, त्यांनी सांगितलेलं आहे की त्यांना बिल्डिंग पडत आहे म्हणून, तर बरेचसे लोक त्यातनं बाहेर इव्हॅक्युएट करण्यात आलेले.
सर, किती लोक काम करतात आपत्ती व्यवस्थापन साधारणपणे?
अं, सर, इथे आपल्या इथे आपल्या इथे अ, अ, नाही म्हटलं तरी सी बी डी अग्निशमन केंद्र, वाशी अग्निशमन केंद्र, नेरूळ अग्निशमन केंद्र इथे नाही म्हटलं तरी एक साठ ते सत्तर लोक आपल्या इथे काम करत आहेत. त्यानंतर मग एन डी आर एफची टीम आपण इथे बोलवलेली आहे.
अ, आज सकाळी एक मला वाटतं पावणे पाचच्या दरम्यान ही इंदिरा निवास म्हणून एक इमारत आहे, सिटी सर्वे नंबर एकशे सहा, शहाबाज गाव.
सेक्टर एकोणीस बेलापूर आणि जी प्लस फोर इमारत होती. दोन हजार तेरामध्ये बांधली अशी प्राथमिक माहिती आहे. इमारतीमध्ये तीन गाळे आणि सतरा फ्लॅट्स असं होते. आत्तापर्यंत आपण ह्या इमारतीमधून ज्यावेळेस इमारतीला आधी थोडं तडे गेल्यानंतर किंवा आवाज आल्यानंतर बहुतेक लोक बाहेर आली. एकोणचाळीस लोक आणि ती तेरा मुले ही आता बाहेर आलेली आहेत. अजूनही दोन लोकांचा शोध सुरू आहे. बाकीच्या आम्ही आता जी माहिती घेतली की सर्व आणि जे काही हे एकोणचाळीस आणि तेरा लोक आहेत त्यांना आम्ही निवारा शेडमध्ये पाठवलं आहे. मला पाच वाजता माहिती मिळाल्यानंतर मी स्वतः साईटवर पण आलो, माझी सगळी टीम आली, एन डी आर एफला इन्फॉर्म केलं. एन डी आर एफची टीमसुद्धा आपण जर बघितलं असेल तर सहा वाजल्यापासून एन डी आर एफची टीम पुन्हा काम करते आणि आता मदत कार्य सुरू आहे, शोध सुरू आहे आम्ही की नेमके अजून किती त्याच्याखाली ढिगाऱ्याखाली आहे, तो आपल्याला आल्यानंतर आम्ही आपल्याला माहिती देऊ.
सर, ही दहा वर्षापूर्वीचीच इमारत होती. अं, गावठाणामधली इमारत आहे की सेक्टर्स मधली आहे? साडेबारा
नाही, ही गावठाणातली इमारत दिसते. म्हणजे आज जर आपण इथे आल्यानंतर, कारण त्याला ह्याच्यात दिसतंय की आणि मूळ रस्त्यावर आहे, असे नाही की ती कुठेतरी बाजूला आहे. इमारतीमध्ये काय झालं आता तो नंतर आपण तपासणी करून कशामुळे इमारत कोसळली याची शोध घेऊ, परंतु मुळातच दिसतंय की ह्या कंजेस्टेड एरियामधल्या इमारती आहे.
सर, मनपा प्रशासनाशी या इमारतीमधील लोकांनी काही अ, पाठपुरावा केला असल्याची माहिती समोर येते. स्थानिकांमधून तशी माहिती भेटते. नेमकं काय झालं?
नाही, माझ्याकडून तर जर अशी काही माहिती आलेली नाही की कशासाठी पाठपुरावा केला होता, आपल्या मला तरी काही माहिती नाही.
रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात जिल्हाधिकारी किशन जावळे यांनी पूरग्रस्त जागेला भेट दिली आहे. जिल्हाधिकारी जावळे यांनी पूरग्रस्त नागरिकांची विचारपूस करून सहानुभूती व्यक्त केली आहे. यावेळी त्यांच्या समवेत माजी आमदार अनिकेत तटकरे हे देखील उपस्थित होते. यावेळी अनिकेत तटकरे यांनी जिल्हाधिकाऱ्यांशी बोलताना घराचे असिस्टमेंट जरी एक असेल तरी घरामध्ये विभागणी करून दोन कुटुंबे किंवा त्याआधी कुटुंबे राहत असतील तर प्रत्येक कुटुंबानुसार पंचनामे करावेत असे आदेश यावेळी दिलेत. त्याचबरोबर प्रांताधिकारी ज्ञानेश्वर खुटवड, तहसीलदार किशोर देशमुख, रोह्याचे माजी नगराध्यक्ष संतोष पोटफोडे, ग्रुप ग्रामपंचायत वरसेचे सरपंच अमित मोहिते, माजी उपनगराध्यक्ष महेश कोलटकर, नरेश पडवळ, माजी नगरसेवक गटनेते महेंद्र गुजर, माजी नगरसेवक रवींद्र चाकळे, अमित उकडे, मामा सुर्वे, तलाठी विशाल चोरगे, रोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक देवीदास मुपडे आदी ग्रामस्थ आणि अधिकारी यावेळी उपस्थित होते.
काल रायगड जिल्ह्यातील झालेल्या मुसळधार पावसात नागोठणे येथील आंबा नदीने रौद्ररूप धारण केलं होतं. यामध्ये संपूर्ण नागोठणे शहर पाण्याखाली गेलं होतं. अनेक दुकानांमध्ये सामान खराब झाल्याने व्यापारी वर्ग मोठ्या चिंतेत सापडलाय. अनेकांचं दुकानातील सामान आवरताना धावपळ उडालेली पाहायला मिळते. पुराचं पाणी ओसरल्यानंतर अनेक व्यापारी वर्ग आपले सामान नियोजित जागेत घेऊन जाताना दिसतोय. मात्र आता प्रशासनाकडून याची नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी व्यापारी वर्गाकडून केली जाते. शिवसेनेचे पेण विधानसभा सहसमन्वयक समीर म्हात्रे यांनी पेण तालुक्यातील प्रत्येक पोलीस ठाण्यात पावसाळ्यातील नैसर्गिक आपत्तीचा सामना करण्यासाठी लागणारं विविध प्रकारचे साहित्याचं किट वाटप करून पेण तालुका शिवसेनेच्या वतीने एक वेगळा स्तुत्य उपक्रम राबवलाय. समीर म्हात्रे यांनी पुढाकार घेऊन पेण शिवसेनेच्या माध्यमातून पेण तालुक्यातील पेण, जोहे, वडखळ या पोलीस स्टेशनमध्ये हे किट वाटप केले. जिल्हाध्यक्ष सुरेंद्र म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली हे किट वाटप करण्यात आले. यावेळी जिल्हाप्रमुख सुरेंद्र म्हात्रे यांच्यासह जिल्हा समन्वयक नरेश गावंड, तालुका प्रमुख जगदीश ठाकूर, विभाग प्रमुख गजानन मोकल, नंदू मोकल, चंद्रहास म्हात्रे, राजू पाटील, आंबिवली माजी सरपंच गणेश पाटील, भगवान म्हात्रे, तुकाराम म्हात्रे, सह्याद्री प्रतिष्ठान हिंदुस्थानचे तालुकाध्यक्ष साईराज कदम, प्रसाद देशमुख, ओमकार दानवे आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. मुसळधार पावसात प्रशासनाने नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी कितीही सज्जता ठेवली तरी ती अपुरी पडत असल्याचा विचार करून कारगिल दिवस आणि uddhav thackeray यांचा वाढदिवस लक्षात घेऊन पक्षाच्या माध्यमातून पेणमधील प्रत्येक पोलीस ठाण्यात लाईफ सेव्हिंग इक्विपमेंट म्हणून life jacket, life buoying, carabiner आणि रोप अशा प्रकारचं साहित्य पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल, वडखळ पोलीस निरीक्षक प्रसाद पांढरे आणि जोहे पोलीस निरीक्षक नागेश कदम यांच्याकडे हे सुपूर्द करण्यात आले.
सत्तावीस जुलै हा शिवसेनेसाठी एक महत्त्वाचा दिवस असतो, कारण सत्तावीस जुलैला उद्धवजी ठाकरे जे शिवसेनेचे आमचे पक्षप्रमुख आहेत त्यांचा वाढदिवस असतो आणि त्या वाढदिवसाच्या निमित्ताने दरवर्षी वेगवेगळ्या उपक्रम राबवले जातात. मग शाळेतल्या विद्यार्थ्यांना वह्या वाटप असो, कधी युनिफॉर्म गणवेश वाटप असो किंवा रुग्णांच्यासाठी काही कार्यक्रम असो किंवा आरोग्य शिबिर असे वेगवेगळे कार्यक्रम भरवतात. आणि पेण माझ्या पेण शिवसेनेच्या माध्यमातून तर सगळ्यात अग्रेसर असतात नेहमी. यावर्षी आपले जे पेणचे समीर म्हात्रे आहेत त्यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या माध्यमातून जे पेण तालुक्यातली सगळी म्हणजे पोलीस स्टेशन्स आहेत त्यांना विविध ज्या म्हणजे जॅकेट्स आहेत, रेस्क्यू रेस्क्यूचे जे आयटम हे आहेत म्हणजे साहित्य आहे ते वाटप करण्यात आलं. मग त्याच्यात लाईफ जॅकेट आहेत किंवा रस्सी आहे, टायर्स आहेत, याचं वाटप करण्यात आलं आणि ते उद्धवजींच्या माध्यमातून वाटप करण्यात आलं. उद्धवजींच्या वाढदिवसाच्या निमित्ताने वाटप करण्यात आलं आणि त्याच्यासाठी आपले तालुका प्रमुख आपले जगदीश ठाकूर आहेत, आमचे समन्वयक जिल्ह्याचे नरेश गावंड आहेत, विभाग प्रमुख आहेत, सगळे विभाग प्रमुख आहेत आणि सगळे कार्यकर्ते आहेत आणि समीर म्हात्रे आहेत. खरं म्हणजे हा स्तुत्य उपक्रम आहे, कारण हा पोलिसांना अत्यंत आवश्यक असते, पोलिसांच्या गरजेचा असतं. आणि आता आपली जर परिस्थिती बघितली, जर आपण आता गेल्या पंधरा दिवस बघतो तर अख्ख्या राज्यात बहुतेक भागात अशी पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे किंवा काही लोक वाहून पण गेलेले आहेत आणि त्याच्यासाठी ही नक्की महत्वाची गोष्ट आहे. आणि हा चांगला उपक्रम समीर म्हात्रेंनी राबवला होता, समीर म्हात्रेंना नक्की धन्यवाद देतो. पण समीर म्हात्रे बरोबर आमचा तालुका प्रमुख जगदीश ठाकूर आहेत किंवा नरेश गावंडे आहेत किंवा त्यांची सगळी टीम, आमचा भगवान आहे, तर ह्या सगळ्यांना धन्यवाद देतो की त्यांनी चांगला कार्यक्रम राबवला. आणि हा जो कार्यक्रम राबवलेला हा वर्षानुवर्ष टिकणारा कार्यक्रम आहे, हा पोलिसांमध्ये अत्यंत गरजेचा आहे, त्याच्यामुळे पोलिसांना त्याचा नक्की उपयोग होईल.
रत्नागिरी जिल्ह्यातील लांजा तालुक्यात पालकमंत्री उदय सामंत यांच्या जनता दरबार या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी एका आराध्या नामक चिमुकलीने आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखे तुमच्यामुळे भारतात आली, त्याबद्दल तुमचे आभार असे म्हणत वाघनखे रत्नागिरीकरांच्या दर्शनासाठी रत्नागिरीत आणा अशी मागणी तिने पालकमंत्री उदय सामंत यांच्याकडे केली आहे.
माझं नाव आराध्या आहे. मी आता सहावीत शिकते. तुमच्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखे भारतात आली आहे. आम्हाला तो एक इतिहास बघायला भेटतो. आणि जर का ती वाघनखे रत्नागिरीत प्रदर्शनात आली तर मग आम्ही पण तिथे भेट देऊ शकतो.
रत्नागिरीतील झाडगावमधील छत्रपती शिवाजी हायस्कूलमध्ये लोकशाही मतदान प्रक्रियेने विद्यार्थी मंत्रिमंडळाची निवडणूक करण्यात आली आहे. श्री स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था कोल्हापूर संचलित असणाऱ्या या हायस्कूलमध्ये शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस करता शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक लोकशाही पद्धतीने मतदान प्रक्रिया राबवून घेण्यात आली. इयत्ता पाचवी ते दहावी अखेरचा जनरल सेक्रेटरी तसेच इतर शालेय मंत्रिमंडळाची निवड यावेळी करण्यात आली. या निवडणुकीमध्ये एकशे सत्तेचाळीस विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी मतदानाचा हक्क बजावला. जनरल सेक्रेटरी पदाकरिता मुलांमधून चार उमेदवार तर विद्यार्थिनी प्रतिनिधी म्हणून मुलींमधून तीन उमेदवार या निवडणुकीच्या रिंगणात उभे होते. या निकालात जनरल सेक्रेटरी म्हणून आदित्य डांगे निवडून आला तर मुलींमधून विद्यार्थिनी प्रतिनिधी म्हणून ग्रंथा मोरे निवडून आली.
भारतीय निवडणूक आयोगाच्या नियमाप्रमाणे संपूर्ण मतदान प्रक्रियेच्या कामकाजाकरिता निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तानाजी गायकवाड यांनी काम पाहिलं, तर मतदान केंद्राध्यक्ष म्हणून दीपक पाटील यांनी काम पाहिलं. त्याचबरोबर निवडणूक अधिकारी व मतमोजणीचे काम अमोल मंडले, अशोक सुतार, मारुती पाटील, स्वप्नाली भुजबळराव व सागर कदम यांनी पाहिलं. ही सर्व निवडणूक प्रक्रिया शांततेत व उत्साहाच्या वातावरणात पार पडली. निवड झालेल्या जनरल सेक्रेटरी तसेच विद्यार्थिनी प्रतिनिधी व इतर शालेय मंत्रिमंडळातील मंत्र्यांचा शपथविधी लवकरच मुख्याध्यापकांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण करण्यात येणार असल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी तानाजी गायकवाड यांनी दिली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया अशाच एका नवीन बातमीपत्रासह. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा कोकणच्या हक्काचं व्यासपीठ, फक्त माझे कोकण.